नवयुग मित्र मंडळ नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आमदार निरंजन डावखरे यांची उपस्थिती लाभली. या उत्सवाअंतर्गत या ठिकाणी देवीची मनोभावे पूजा करण्यात आली. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य अंगीकारून नवयुग मित्र मंडळ आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे, समाजसेवक रमेश आंब्रे यांच्या पुढाकाराने गेल्या दोन दशकाहून अधिक काळ या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवित हा उत्सव येथे साजरा केला जातोय. एकविसाव्या वर्षात या उत्सवाने आता पदार्पण केलेलं आहे. या प्रवासाचा संक्षिप्त कार्य अहवाल कोकण पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या ठिकाणी अनावरण करण्यात आलं आहे. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, मान्यवर सदस्य मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. तर यावेळी केरळा समाजातील वाद्य संस्कृतीचं या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलं. तसेच महाआरती देखील येथे संपन्न झाली. बंगाली समाज नवोदय ट्रस्ट न्यू बंगाल क्लब यांच्या हस्ते या ठिकाणी ही देवीची महाआरती करण्यात आली.
आज या इकडे नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये नवयुग मित्र मंडळाच्या माध्यमाने दरवर्षी या इकडे नवरात्र उत्सव हा साजरी केला जातो आणि आज या कार्य अहवालाचं प्रकाशनही या इकडे झालेलं आहे. गेली एकवीस वर्ष सतत लोकांच्या सेवेसाठी कार्यरत राहिलेली हे नवयुग मित्र मंडळ आणि याच्या माध्यमाने सर्वसामान्यांचे प्रश्न हे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हे सन्माननीय रमेशजी आंब्रे आणि आमच्या स्नेहाताई आंब्रे वहिनी यांच्या माध्यमाने सतत चालू असतात. या नवयुग मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते सगळेच सांस्कृतिक उत्सव असतील, मग ते दहीहंडी असतील, त्याचबरोबर आपलं दुर्गा उत्सव असेल, या इकडे सुभाषचंद्र बोस यांची जयंतीचा कार्यक्रम असेल, सर्व धर्मीय, सर्व पंथीय, सर्व जातीय या इकडे सर्व धर्म समभाव या प्रेरणेने, या भावनेने हा मित्रमंडळ सतत काम करत असतो.
नवयुग मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही कार्यालयाचं ओपनिंग के उद्घाटन केलेलं आहे. आमदार निरंजन डावखरे यांच्या आता उद्घाटन झालेलं आहे. हे तुम्ही बघाल तर जे गड किल्ले आहेत, आपले बारा गड किल्ले आहेत जे युनेस्कोमध्ये गेलेले आहेत, ज्याला मान्यता भेटलेली आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत, त्यांचा आम्ही इथे देवीबरोबर त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. तसेच सिंदूर जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता आपण जिंकलेलो आहोत, कुठे देशावरती आपण आज राज्य करतोय आणि आपला देश भारत देशात सर्वात एक नंबर व्हावा अशी आमची भारतीयांची ही इच्छा आहे. या कार्यावर बघाल तुम्ही की दरवर्षीप्रमाणे जो आमचा लेखाजोखा आहे तो आम्ही आज मांडलेला आहे. आमचे पदाधिकारी असतील जे गेल्या सातत्याने आमचे पदाधिकारी ते नवयुग मित्र मंडळासाठी सातत्याने काम करतात. तुम्ही दहीहंडी उत्सव बघा, नवरात्र उत्सव बघा, गेले एकवीस वर्ष हे सर्व सहकारी आहेत माझ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंबरे परिवार हे नवरात्र उत्सव साजरा करतो. आज तुम्ही बघाल की दर दर दिवशी इथे वेगवेगळ्या समाजाची लोक आपली संस्कृती आणि आपली परंपरा जपतात. आज तुम्हाला केरलाची लोक होती, केरलावरून आलेली आहेत ती, आणि इथे त्यांचे काही भावबांधव राहतात, त्यांनी एकत्र मिळून आज इथे तुम्ही बघाल की त्यांनी त्यांचा त्यांची सा त्यांची जी परंपरा आहे ती त्यांनी साजरी केली. मी नागरिकांना आणि ठाणेकरांना हे आवाहन करतो की देवीचे येऊन दर्शन घ्यावे, नवयुग मित्र मंडळाला आशीर्वाद द्यावा आणि असाच नवयुग मित्र चांगलं कार्य करत राहावं ही देवी देवीच्या प्रार्थना करतो.